आपल्या वंजारी समाजाचं हळदी कुंकू बोईसर वंजारी समाज हॉल येथे आयोजित केलं होतं. तर फ्रेंड्स, एवढ्या महिला पाहून तुम्हाला कळलंच असेल इथे हळदी कुंकूचा प्रोग्राम आहे.
मम्मी चला पुढे.
सव्वीस जानेवारीचा हळदी कुंकवाचा दिन आहे भाग्याचा, स्वागत सोहळा स्वागत सोहळा.
ठीक आहे. बोईसर ग्रुप सादर करीत आहे लाडाची लेक. येत आहे बोईसर ग्रुप.
द्रौपदीसी बंधू शोभे नारायण सुभद्रा.
काळू पोरी नाही.
हे बेस नाही करतो.
काळू
तिने पाळी यावी.
पेटमा दुखत, ताव पण आवयोत, अंग महा पण दुखत, काय करू?
दिकरा, तू घाबरवू नका. ये वयमा होत त्रास होत पोरडने.
पोयरींजो बाईनो तीन वखत जन्म होत. एक ते आईना पेटे जन्म लेत त्यात, बीजो पोते आई होत त्यात आणि ये वयमा.
पोरं काय पोरी काय, मारी पोरी जाम लाडांनी है, लई हुशार है, ती हिकवा जोई. बाई तू तारा आयुष्यमा तू जे जोय ते कर, मजा कर, अटलीच मारी इच्छा है ते तू पूर्ण कर.
वाटा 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 ग.
आया मने तमाशिवाय एकटी तार रेवाय नाही ग. હું ગાબરું. રસ્તા પર ફરવાશી પણ મને ગાબરી વાટत. મને પોરાय त्रास देत नाही की तरी साल हे म्हणे तू समजीले.
बाय अही तू घाबरू नका, हो करीन को सल है. तारा आयुष्यमा तुला लढो जवान है, मोठी होनी है.
जगण्याची रेसिपी तुझ्याकडे, लढण्याची पॉलिसी तुझ्याकडे. कणखर कधी कधी नारी तू, नारी तू, नारी तू, नारी तू, नारी तू, नारी तू, नारी.
दादा, मारो हिकीन पूर्ण हुवलो है. मने अवल नोकरी सुद्धा लागली है. ये हंदो तमारे पाय हुयोत. आमने आपू आनंद मारीये.
बाय, आमने तारा लगन करावं लाग्या म्हणे.
मने लगन करવાનું મળે જ નહીં, તામને હોડીને જવાની જ નહીં હું.
बाय, जनेरीत काय है, पोरी मोठी हुई, लगन नाही करती, મને ना मुख है, तुने हमजावी तू.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. पावलाने विठूच्या गाभारी. एक एक रखुमाई हे भक्ताच्या माहेरी, सावळीच्या पावलाने विठूच्या.
बाय, मारा पोयरी है ना लगन ठर्यात, जमाई पण जाम बारी मळियोत. मारा पोयरी जाम बारी नशीब काढी.
सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी झालरीना सुखाचा किनारी.
ते मारी लाडंगणी है, तिने तू हमजावी लेजो, तिने त्रास नका देजो. ते आम्हाला केणार सुद्धा नाही. ते जही मारी पोरी है तो हो तुम्हारा पोरो है.
तुझे सारे उन्हाळे, हिवाळे पावसाळे, तुझे सारे जाना है, ढल गया दिन हो गई शाम, जाने दो जाना है.
समाजाचा हॉलमध्ये आपला वंजारी समाजाचा हळदी कुंकूचा कार्यक्रम सादर केलेला आहे आणि त्यानिमित्ताने आपणा सर्वांना तुमच्या के लोगो जरा आँख में भर लो पानी.
त्यांना पाहून खूप आनंद वाटलं की एवढ्या महिला आपल्या समाजाच्या आहेत आणि कुठलेही सण आपले हळदी कुंकूचं प्रत्येक वर्षी होत असतं, पण त्यावेळेस महिला ह्या आनंदाने आणि उत्साहाने येतात.
कोई गुरखा कोई मद्रासी, सरहद हर वीर था भारतवासी.
अशी मी विनंती करते. शर आला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ हाई गे दीर्घ फोडून हाक तो पडला.
होईल तेव्हा मला जाऊन ही कविता म्हणायचं आहे. तर मला खरंच खूप चुकल्या चुकल्यासारखं झालं की आज पंच्याहत्तर वर्षाचं, आईचं वय पंच्याहत्तर वर्ष आहे, कधीही ही बाई व्यासपीठावर गेलेली नाही आहे आणि माझ्यासमोर तिने खूप वेळा बोलून दाखवले आणि साधं बोलून दाखवलं नाही आहे तर त्याचा सार भावार्थ म्हणजे त्या कवितेचं तिचं शब्दार्थ सुद्धा पाठांतर आहेत. आज एकही आपल्याकडे म्हणजे आमच्या वयातल्या किंवा तिच्या मधल्या वयोगटातल्या बायांना विचारलं की तुमच्या इयत्ता चौथीतल्या किंवा पाचवीतल्या कविता तुम्हाला पाठ आहात का, तर आपण म्हणू नाही. तर तिचा तो भावार्थ कवितेचा, इयत्ता चौथीतली ही कविता श्रावण बाळ, आणि आईने खरोखरच इथे व्यासपीठावर येऊन खूप छान म्हणजे मलाही अक्षी अक्षरशः भरून आलं होतं की मी म्हटलं आई बघ तू तिथे गेल्यानंतर म्हणशील की नाही, आपण आईने कमाल करून दाखवली. आणि अशाच जर माझी आई इथे येऊन म्हणू शकत असेल तर नक्कीच सगळेजण येऊन म्हणू शकता. तर जसं ताईंनी म्हटल्याप्रमाणे पुढच्या वर्षी आपण जास्तीत जास्त इथे कार्यक्रम करण्याचा एक मनोभाव ठेवूया आणि आपल्या जो समाजाचा हळदी कुंकू आहे तो उत्तमोत्तम अगदी कसा यशस्वी होईल याची ग्वाही आपण त्यांना देऊया. धन्यवाद.
गाई एकच गाणे, मना मनातून उसळून येते भारत भूचे तराणे. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. गरे गरे साधप, गरे गरे साधप, गरे गरे साध सा गरे रे, गरे गरे साधप, गरे गरे साधप, गरे गरे साध गरे सा. चंद्रावरती कवेत घेऊनी कवेत केले अंबर, आकाशाच्या पटलावरती भारत एकच नंबर. स स म म ग ग रे रे नि नि रे रे ग, स रे स रे ग रे ग म ग म प ग म ग रे सा. आ आ आ आ आ. चंद्रावरती झेप घेऊनी कवेत केले अंबर, आकाशाच्या पटलावरती भारत एकच नंबर. जगात अमुचा गाजावाजा मिरवू अभिमानाने. जगात अमुचा गाजावाजा मिरवू अभिमानाने. मना मनातून उसळून येती भारत.
भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येते पराक्रमाची. शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वतंत्र भारताचे. हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. Thank you.
धनी, अहो घरधनी, राहिले मी अडाणी न मला वाचाया शिकवा. अहो घरधनी, अहो घरधनी, राहिले मी अडाणी न मला वाचाया शिकवा. वाचाया शिकवा न मला लिहाया शिकवा. वाचाया शिकवा न मला लिहाया शिकवा. अहो घरधनी, अहो घरधनी, राहिले मी अडाणी न मला वाचाया शिकवा. वाचाया शिकवा न मला लिहाया शिकवा. वाचाया शिकवा न मला लिहाया शिकवा. अहो घरधनी, राहिले मी अडाणी, मला वाचाया शिकवा. पाटी दप्तर घेऊन हाती पोर समधी शाळेला जाती. पाटी दप्तर घेऊन हाती पोर समधी शाळेला जाती. अहो त्या पोरांसंग, अहो त्या पोरांसंग मलाही पाठवान, मला वाचाया शिकवा. अहो घरधनी राहिले मी अडाणी न मला वाचाया शिकवा. रस्त्यानं पोर खेळ खेळती आई म्हणून जाती. रस्त्याने पोर खेळ खेळती आई म्हणून जाती. अहो त्या पोरांसंग, अहो त्या पोरांसंग मलाही पाठवान, मला वाचाया शिकवा. अहो गर्दनी, अहो गर्दनी राहिले मी अडाणी न मला वाचाया शिकवा. धन्यवाद.
स्पर्धेच्या दुसऱ्या परीक्षिका आहेत संख्ये मॅडम, यांचंही आपण स्वागत करूया करूया. दोन्ही ताईंना मावशींना विनंती आहे, दोघींनी पण कृपया स्टेजवर यावं. घेऊन त्या जे बोलतात खरोखरच कौतुकास्पद आहे.
की मामी, तुम्हाला सर्वांना बघून इतका आनंद झालाय. एवढा भरलेला सभागृह बघून आमच्या मुंबईला प्रत्येकाला फोन करावा लागतो तेव्हा त्या येतात. तुम्ही फोन नाही केला तर त्या येणार नाहीत. ऐका, म्हणजे त्यांना मान लागतो. आणि तुम्ही सर्वजण फक्त तुम्हाला गावात कळालं की आज हळदी कुंकू आहे, घरची कामं आटोपून इथे आलात. खरोखर हा भरलेला सभागृह पाहून एवढं मन हे झालंय. मी गेल्या वर्षी प्रथम आलेली आणि त्याच वर्षी मी हेमाताईंना बोलली की आता मी प्रत्येक वर्षी येणार, कारण एवढा भरलेला सभागृह बघणं जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी बघायला येणार. त्या महिलांचं पण कौतुक, प्रीती आणि भक्तीचं पण कौतुक. आणि हा निकाल सांगण्यापूर्वी आम्ही हेमाताईंना सांगितलं की आधी दोन मावशींचं कौतुक करा, कारण त्यांनी या वयात येऊन स्टेजवर जे गाणं सादर केलं, पहिल्या मावशीनी सात मिनिटं आणि दुसऱ्या मावशीनी साडेचार मिनिटं कंटिन्यू इथे बोलायचं, आणि तेही सत्तर बहात्तर वयात, तर त्यांचं खरं कौतुक झालं पाहिजे. आता जो काही तीन गट आलेले आहेत त्या तीन गटाचा न-, निकाल मी आणि लता सांगतोय, कोणी रागवू नका. तुमचं ऐका, तुमचं, तुमचं पाठांतर आणि हे बघूनच आम्ही केलेलं आहे. आहे सावित्रीबाई फुले गट पहिला नंबर, त्यांचे गुण आहेत चौदा गुण. सावित्रीबाई फुले.
छान बोलल्या. नाही, छान छान. अगं, इथे उभं राहून बोललंच काय मग?
तुमच्याकडनं बक्षीस देण्यात येत आहे.
अभिनंदन. त्यांचा तिसरा क्रमांक आलेला आहे आणि एक गुणाने फक्त.
तारा तिमिर हरा घरचा शिवा छाटल्या शत्रूच्या भुजा, उगवला तारा.
Video आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye.